ती बीडमधून ही धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. बीडमधील अपक्ष उमेदवार बाळासाहेब शिंदे यांचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं मृत्यू झालाय. बाळासाहेब शिंदे बीड मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवत होते. बीड शहरातील छत्रपती शाहू विद्यालयात असणाऱ्या मतदान केंद्रावर ते थांबले होते आणि तिथंच त्यांना भोवळ आली. त्यानंतर त्यांना बीड शहरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथून त्यांना छत्रपती संभाजीनगरमधल्या रुग्णालयात देखील दाखल करण्यात आलं. मात्र तिथं डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. इलेक्शन दरम्यान, निवडणुकी दरम्यान, मतदानादरम्यान ही एक दुःखद घटना घडलेली आहे. बीडमध्ये अपक्ष उमेदवार बाळासाहेब शिंदेंचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं मृत्यू झालेला आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी स्वानंद पाटील यांच्याकडून. स्वानंद, अपक्ष उमेदवार बाळासाहेब शिंदे यांचा मृत्यू झालेला आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच हेमाली, बाळासाहेब शिंदे हे बीड विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवारीने निवडणूक लढवत होते. आज ते मतदान केंद्रावर असताना त्यांना अस्वस्थ वाटू लागलं होतं आणि त्या दरम्यानच त्यांना चक्कर आली. त्यानंतर त्यांना तिथून बीडमधल्या खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं आणि तिथे प्राथमिक उपचार करून त्यांना पुढे छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात आलं होतं. मात्र त्या दरम्यानच त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे.
हम्म.
आणि विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या दरम्यानच हा धक्कादायक प्रकार झाल्याने सर्वत्र बीडमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.
हम्म.
हेमाली.
धन्यवाद स्वानंद आपण दिलेल्या या माहितीबद्दल. बीडमध्ये अपक्ष उमेदवार बाळासाहेब शिंदे यांचा हृदयविकारामुळे मृत्यू झालेला आहे. मतदान केंद्रावर ते थांबले होते आणि तिथंच त्यांना भोवळ आली आणि त्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. संभाजीनगरमधल्या रुग्णालयात देखील त्यांना नेण्यात आलं, मात्र तिथं त्यांना डॉक्टरांनी मृत घोषित केलेलं आहे. बीड शहरातल्या छत्रपती शाहू विद्यालयात असणाऱ्या मतदान केंद्रावर ते थांबले होते आणि तिथंच त्यांना हा हृदयविकाराचा झटका आला.